मित्रांनो, तर आज आहे चौदा जून. तर पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी यंदा पाऊस हा अतिशय चांगल्या पद्धतीनं पडलेला आहे, आपल्याला माहीतच आहे. गेली वीस दिवस झालं मशागतीची कामं चालू होती. शेतीची ऊस लावायला सरी वगैरे किंवा टोकायला भुईमुग वगैरे सऱ्या पाडण्याचं काम आज थांबवून आम्ही आज हे पाहताय तुम्ही, हा जो प्लॉट आहे हा पंधरा गुंठ्याचा सरासरी प्लॉट आहे, पेरणीसाठी हा निवडलेला आहे. तर यामध्ये आम्ही पहिल्यांदा चौफेर मका मोगण टाकलेले आहेत आणि मध्यंतरी काळी दारकू जी असते त्याला राजमा म्हणतात, तर तो टाकलेला आहे. आणि याच्यामध्ये साठी आपण सरासरी आठशे ग्रॅम गुंठ्याला सोयाबीन पेरणी करणार आहे. तर सांगण्याचा भाग तर पूर्वी बैलानं पेरणी केली जायची, पण आता अलीकडं आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात बैल बऱ्यापैकी नामशेष होत आलेले आहेत. शेतीसाठी वापर कमी आहे, पण वापर केला पाहिजे, होता होईल तेवढा केला पाहिजे, कारण आपला गोवंश आहे हा टिकला पाहिजे, त्यासाठी आपण शेतीला बैल वापरलीच पाहिजे. बैलगाडा शर्यतीसाठी पण वापरतात काही चांगले आहेत गाडा मालक ज्यांचा जीव आहे बैलांच्या, ते पण चांगलं क्षेत्र आहे, त्याबद्दल पण आपण सपोर्ट करतो नेहमीच. आणि दुसरी गोष्ट मला सांगायचं तर आज आपण ही जी पेरणी आहे सोयाबीनची ही ट्रॅक्टरमार्फत करणार आहे आणि आपला अठ्ठावीस एच पी ट्रॅक्टर आहे पेरणीसाठी. त्याचं वजन अतिशय कमी आहे, त्यामुळं तुडव्याचं प्रमाण काय होत नाही. आणि आता तो आपण पाहू शकता तर हा ट्रॅक्टर आहे आणि याच्यामध्ये आपण सेटिंग केलेलं आहे सर्व सोयाबीन वगैरे असेल काही. तर महत्त्वाचं पूर्वी माणसाकडून त्या गोष्टी केल्या जायच्या, आता यांत्रिक पद्धतीनं करत आहोत, तर महत्त्वाचं सेटिंग करून घेतलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने पेरणी केली पाहिजे असं मला म्हणायचं आहे. धन्यवाद.